नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्र, आपण जर त्या आठवडा बाजारभाव मोडनिंब, अकलूज, सांगोला येथील आपण बाजारभाव टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज गाय, म्हैस व कालवडींचा व्हिडिओ घेणार आहोत. तर अजून आपल्या कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
शेतकरी मित्रांनो, मूल्य बाजारामध्ये आलो आहोत आपण. तर आज मूल्य बाजारामध्ये गाईचं रेट आणि गाईची आवक आणि कालवडीचा आपण बाजार आपण बघणार आहोत. तर संपूर्ण माहिती बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा इकडेपर्यंत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अ किती वेताची गाय आहे?
ए बापा पराठा मात घे की.
किती वेताची गाय म्हणलं?
पहिला
पाहिलं रे का? काय सांगता हिचं?
तुझं पन्नास
पन्नास हजार. काय कमी जास्त होईलच की. तर शेतकरी मित्रांनो, पाहिलं रे गाय आहे. अं, कास वगैरे केलं. किती दिवस टाइम आहे हो गायला?
गेलंय.
येलेलं आहे का? काय झालेलं आहे?
हा
येलं आहे का म्हणता काय? किती दिवस झालं येऊन?
एक रात्री
एक रात्र का? आणि ते बा बारकं?
यायला झालेलं आहे
हां हां पन्नास पर्यंत सोळा. म्हणून मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
ओके. तर काही येईल शेतकरी मित्रांनो, पण अं, चला म्हणजे चांगल्या पद्धतीनं शिंगा कापायला चालू आहेत गाईचे. तर शेतकरी मित्रांनो, गाई बघू शकताय, गाईचा पॅच वगैरे चांगली घोड्याने गाय आहे, तगडी आहे तगडी, शिंगाडी गाई आहे. फक्त गाईचा पॅच वगैरे बघू शकताय. हो, गाईचं मालक कोण? तुम्हीच काय? कुठलं ब्रीड आहे गाईचं? होय, ते जरा मालक बीज आहे इथं. कुठलं ब्रीड आहे म्हणलं गाईचं?
आहे ते त्यांच्या घरी.
हा, हेच आहे का? किती सांगताय गाईची किंमत?
तिची एक दहा.
एक दहा. काय कमी जास्त होईलच की. किती पहिल्या येतं का दुसऱ्या हाताचं आहे?
त्याला काय होरा बसलं तिसऱ्या आता तिसऱ्या पंचवीस दूध पिळली, पंचवीस सव्वीस.
तिसऱ्या हाताचं. दुसऱ्या हाताला किती चाललं? पंचवीस, दोन टायमाच पंचवीस. आता बी तेवढी चालेलच की.
चालते, त्याला काय ते काय नाही.
बरोबर. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघू शकताय गाई वगैरे मस्त आहे. कलरला वगैरे, पॅचला वगैरे, बांधा वगैरे मस्त आहे. मला मोबाईल नंबर द्या शेतकऱ्या. ही पण तुमचीच आहे का? तो तिन्ही चार तुमचीच आहेत म्हणा. ही हिचा काय सांगताय?
तिचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. ही किती वेताची?
ती चौथी आता.
चौथ्या हाताची. कितीपर्यंत चाललो त्याला?
चालली मालक दहा पाच लाखात आपल्याला काय.
दहा पर्यंत. बरं बरं, चालतं. तर मोबाईल मोबाईल नंबर सांगा. नाही, मोबाईल नंबर सांगायला. शेतकरी मित्रांनो, इथं कॉब्यावर असतात ह्यांच्या गाई भरपूर प्रमाणात असतात ह्यांच्याकडे. गाई चांगल्या क्वालिटीच्या आहेत. तर तुम्ही इथं येऊन बघू शकता गाईची वगैरे किंमत कशा पद्धतीने आहे. चांगल्या प्रकारची जर गाईची गाई म्हणलं तर एक लाख वीसपर्यंत गाईच्या किमती आहेत.
एक ऐंशी नव्वदपर्यंत सांगताना शेतकरी सांगतात तसं, पण व्यवहाराबरोबर थोडंफार कमी जास्त होतच असते. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळीच गाय येलेली आहे. किती वेताची गाय म्हणा ही?
दु दुसऱ्या ताजे हा दुसऱ्या ताजे नऊ नऊ पिढी
दुसऱ्या त्याची. पहिल्या त्याला किती चालली? नऊ नऊ लिटर. आता तेवढी चालेल की दहापर्यंत.
दहा दहा पिढी
कितीपर्यंत सोडायची म्हणताय? कितीपर्यंत द्यायची म्हणताय मग?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजार. काय पंच्याहत्तर हजार म्हणतात. ही काय झालं? खोंड झालं, कारवड झाले?
पाडी पाडी कालवड
खोंड कालवड झालेलं आहे. तर शेतकरी म्हणून कालवड झालेलं आहे. आज सकाळचीच गाय ताजी गाय वेलेली आहे. तर गाईच कास वगैरे तुम्ही बघू शकताय, चालणार वगैरे. तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत सोडायचे म्हणतात, काय आता कमी जास्त होईलच. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी दहा चौऱ्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी दहा चौऱ्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळीच ही पण गाय वेलेली आहे. तर चार दाती गाय आहे. पहिल्या रूममध्ये मोडती ही. पहिल्यावर असल्यामुळे त्याची काय गॅरंटी आहे त्यांना, पण कासावर तुम्ही अंदाज बांधू शकताय. गाईचा पॅच वगैरे चांगला आहे. कितीपर्यंत सोडायचे म्हणता हिला?
सांगायला पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव हजार सांगायला आहेत. कालवड ही खोंड झाले का?
खोंडाईला
ही खोंड झालेलं आहे आणि काहीतरी कमी जास्त होईलच. आणि हे गाईचं
तिथं बी तेवढं सांगायला नव्वद पंच्याण्णव.
बरं नव्वद पंच्याण्णव गाईचं आहे.
कालवड आहे खाली चार हजार.
हिला कालवड झालेलं आहे. ही सकाळीच वेलेली गाय आहे. तर कास वगैरे बघू शकताय. कलरला व्हाईट कलर आहे पांढरा. अवघा नुकतंच झाड अजून लुंबकळत आहे खाली, म्हणजे नुकतेच आत्ताच गाय चार दाती गाय आहे त्या दोन्ही पण. आणि हे महत्वाचं म्हणजे हिला कालवड झालेलं आहे. काय सांगता हिचं? नव्वद पंच्याण्णव सांगताय. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठरा सत्त्याण्णव. तर ह्यांना तुम्ही कॉल करून जर तुम्हाला जर गाई अशी घ्यायची असल्या तर घेऊ शकताय. व्यवहाराबद्दल काय कमी जास्त होईलच. किती दिवस टाईम म्हणता?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस टाईम आहे ह्या गाईला यायला येण्यासाठी. किती वेताची ही?
त्या दुसऱ्या येतात चौथा आहे.
ही दुस चौसा आहे, दुसऱ्या हाताची गाय आहे. आणि किती सांगता हिचं?
तिथं पंच्याहत्तर सांग
हिचं पंच्याहत्तर हजार म्हणतात. व्यवहारा बसरा कमी जास्त होईलच. आणि हे गाईचं ही गाय येलेली कधी येली गाय ही?
येलेली आहे आता सध्या पंधरा भरते दोन टायमाला. मंगळवारी येईल.
मंगळवारी गाय येलेली आहे. दोन तीन दिवस झाले, चिक नुकतंच पडतंय हळूहळू. तर ताजी गाय येलेली आहे. हिचं काय सांगताय?
पंचावन्न हजार.
हिचं पंचावन्न हजार सांगतात. व्यवहारा बसतर काय कमी जास्त होईलच. हे काय कालवडा खोंड झालं? खोंड झालं, खोंड झालेलं आहे.
कोंड आहे
तर ह्या गाईच किती सांगताय?
पंचावन्न सांगतो.
पंचावन्न. बरोबर, ठीक आहे. ती किती वेळ त्याची म्हणता ही येलेली?
ही दुसरी आता ही बी दुसरी आहे.
दोन्ही बी दुसऱ्या त्याच्याच गाय आहे त्या.
ही सहा दात ही चार दात.
ती सहा आणि चार जाती. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर बहात्तर.
सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, गाय आहेत अशा, तुम्ही बघू शकता, यांना घेऊ शकताय. मुल्लीमध्ये बाजारात पहिल्यांदा आल्यानंतर सिमेंटचं जिथं कोबा केला आहे ते त्यांच्या गाय असते. ते इकडे गाईचं व्यापारी आणि थोडंसं क्वालिटी माल असते. थोडे व्यापारी असतात, कोण शेतकरी असतात, तर कोण चांगल्या पद्धतीने इथं गाईचं आवक भरपूर आहेत, म्हणजे क्वालिटीच्या गाई तुम्ही ह्याच्यानं खरेदी करू शकता. तर चालू व्यवहार चालू इथं. चालू व्यवहारात आपल्याला काही त्यांना बोलता येत नाही.
शेतकरी मध्ये चौथ्या त्याची गाई, तर तीन येत झालेले ह्या गाईचे. कास वगैरे बघू शकताय केलेली. जर कुणाला कमी बजेटमध्ये घ्यायची असेल तर तुम्ही ही गाई करू ह्यांच्याकडनं मोबाईल नंबर येतो, खरेदी करू शकताय. कितीपर्यंत सोडायची म्हणताय?
साठ हजार सांगितले.
साठ हजार सांगितलेले, व्यवहाराबरोबर काहीतरी कमी जास्त होईलच.
हो हो
हां, मोबाईल नंबर सांगा.
रे
मोबाईल नंबर सांगा का?
त्र्याण्णव छप्पन झिरो सात त्रेचाळीस दहा.
ओके, तर मोबाईल नंबर सांगितलेला ह्यांच्याकडनं घेऊ शकताय तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, गाईची आवक बघू शकताय तुम्ही. गाईच्या क्वालिटीमध्ये मूल्य बाजारामध्ये मिळतात. मूल्य बाजारामध्ये तुम्ही जर भेट दिली तर तुम्हाला गाईच्या एकदम कमी बजेटमधनं मोठ्या बजेटपर्यंत मिळू शकतात. ते एका एका शेतकऱ्याची किंवा व्यापाऱ्याची गाईची दावणच आहे सात आठ गाईची. शेतकरी मित्र, ही गाय बघू शकता तुम्ही, एकदम हातीने घोड्याने गाय दिसते. कास वगैरे बघू शकताय.
तिसरे पाहिजे.
तिसऱ्या हाताची गाय आहे, शिंगडे गाय आहे तिसऱ्या हाताची. काय सांगताय बाबायचं? सत्तर हजार सांगतात. काय झालं हिला? कारवड झालं, खोंड झालं? खोंड झाले. आज सकाळी येलेली गाय. कास वगैरे बघू शकताय. सोळा लिटर पिळलेली ह्याच्या अगोदर. सोळा तारखेला लिहिली का? आणि पंचवीस पंचवीस चोवीस दोन टायमाचं चालती गाय. किती दाती म्हणताय हिला? जुळलेलं आहे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव झिरो एक. अशा बाकीच्या पण अजून जर काही घ्यायच्या असतील, व्यवहाराला बसून कमी जास्त होईलच, त्यांना तुम्ही फोन करू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, गाईच्या किमती तुम्ही बघताय कशा पद्धतीने नाही त्या. अ, किती वेताची गाय आहे मालक? किती वेताची गाय?
आपल्या आपल्या ही पहिल्यांदा आहे, दोन दात.
किती वेताची गाय म्हणलं? पहिल्यांदा दोन दात आहे. किती सांगता यायचं? किती सांगताय म्हणलं रेंज?
हिची किंमत सांगायला एक दहा.
एक दहा. व्यवहारा बसर कमी जास्त होईल.
होणार की.
बरोबर. पहिला रोय काय ही?
पहिला रोय, पहिला रो, दोन दात.
पहिला रो दोन दात गाय शेतकरी मित्रांनो. कास वगैरे बघू शकताय. एक दहा सांगतात सांगताना, पण काय व्यवहारा बसर कमी जास्त होईल म्हणतात. मोबाईल नंबर सांगा मोठे ना.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी
आठ अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी दहा ऐंशी.
दहा ऐंशी.
यांच्या वळीने दावणच आहे शेतकरी मित्रांनो. अशा यांच्या वळीने गाईच आहेत. एक त्या त्या रेंजमध्ये चालतात ह्या.
जाकी मी पाचली.
एक व्यवहारा बसर काहीतरी कमी जास्त करतीलच. पहिला वगैरे आहे म्हणतात. ही साईडची किती आहे त्याची?
ही पहिल्यांदा, ती बी दोन दात.
ती बी दोन ती पहिल्यांदा. हिचे काय रेंज सांगताय?
तिचा पंच्याण्णव.
हिचं पंच्याण्णव सांगतात. व्यवहारा बसर काय कमी जास्त होईलच. गाईचा तुम्ही बांधा वगैरे बघू शकताय. आलेत गिऱ्हाईक गाईला बघायला. हिचं काय सांगताय?
तिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णवच.
साधा ते. आणि इकडलं
तिथं पासष्ट.
पासष्ट. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही गाईच्या रेंज किमती कशा आहेत त्या. साठ पासष्ट पर्यंत जशी गाई चांगली असेल तसं एक एकवीस दहा नव्वद पंच्याण्णव पर्यंत शेतकरी सांगतोय. तर कारवडी बाजारात पण मूल्यमध्ये आवक आज ह्या बार भरपूर प्रमाणात आहे. इकडं पडला शाळांचा बाजार भरतोय. तर कारवडी पण भरपूर प्रमाणात आलेले आहेत. आपण कारवडीचे पण बाजार कसे आहेत ते बघूया. हे दोन कालवडी आहेत इथं. अहो किती महिन्याचे कालवडी तुमची? हे किती महिन्याचे? हे बारक्याचं पंचवीस हजार सांगतात. ह्या मोठ्याच किती सांगताय? ह्याचं ह्याचं किती सांगताय? ह्याचं ह्याचं पंचवीस सांगतात. दोन्ही किती किती महिन्याचे दोन्ही? अहो दोन्ही किती महिन्याचे ते? शेतकरी मित्रांनो कालवडी बघू शकता तुम्ही. कालवडीचा बाजार अशा पद्धतीने भरलेला आहे. ज्याला लहानाची गाई मोठी करून विकायची असेल परत कालवडी घेऊन तर हा एक पर्याय म्हणून चांगला पद्धतीने आहे. अहो काय सांगताय कालवडच? त्याचं काय सांगताय कालवडचं? याचं पंधरा हजार. याच्या बाय का किती महिन्याचं आहे?
ते सात महिने.
सात महिन्याचं. ह्याचं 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 दहा हजार.
दहा हजार.
ह्याचं ह्याचं
त्याचं पंधरा हजार. त्याचं दहा हजार.
दहा हजार. ह्याचं पण तेवढंच. दहा पंधरा दहा पंधराची कारवड आहेत शेतकरी मित्रांनो ह्यांच्याकडे. आवक भरपूर प्रमाणात बघू शकता. ह्यांची एकट्याची दावण एवढी कारवडांची. मोबाईल नंबर सांगा. सत्याहत्तर एक्केचाळीस सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर पंचावन्न.
एक्केचाळीस सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर पंचावन्न.
तर ह्यांची कालवडी दावण मोठी आहे. आठ दहा पंधरा हजारापर्यंत गेला असे कारवड आहेत. तुम्ही ह्यांना फोन करून ह्यांच्याकडनं घेऊ शकताय. ओ किती महिन्याचं आहे कालवडी? किती महिन्याचं आहे? वर्ष दीड वर्ष. काय सांगताय किंमत त्याची?
पंधरा सांगतोय.
पंधरा हजार. काय कमी जास्त होईल की व्यवहाराला बसल्यावर? मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर अकरा चौऱ्याण्णव एकोणसत्तर.
नव्याण्णव सत्तर अकरा चौऱ्याण्णव एकोणसत्तर. ओके. हे तुमचं आहे? किती सांगता ह्याचं?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. शेतकरी मित्रांनो बघू शकता का कसं पण याचं पासष्ट हजार सांगतात. व्यवहारा बसेल कमी जास्त होईलच. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी तेवीस ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव तेहतीस.
शहाऐंशी तेवीस ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव तेहतीस. धन्यवाद. मग काय आहे तुमचं कारवड आहे काय कुठलंही? तुमचं आहे का?
बादरकोट बादरकोट.
हां कुठलं आहे कारवड आहे कुठलं? याच्या बाई का? हे कोणाकडे तुमच्याकडचं आहे का? काय सांगता यायचं?
इकले चौदा.
इकले चौदा हजार विकले का? तर शेतकऱ्यामध्ये बघू शकता ही चौदा हजाराला व्यवहार झालेला आहे. किती महिन्याचे होई?
माहीत नाही किती महिन्याची माहीत नाही, पण चौदा हजार लेगला म्हणतात. तर कारवडीचा बाजार तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहेत ते. आणि त्या कारवडीचा एक आहे यांच्याकडे. तो व्यवहार चालू आहे त्या कारवडीच्या बाजाराचा. व्यवहारामध्ये काय लय बोलता येत नाही. तो व्यवहार लाईव्ह बघू शकता शेतकरी मित्र बघा असेल कारवडीचा.
ಗಿರ ಅದು ಗಿರ ಅದು ಎಚ್ ಎಫ್ ಗಿರ್ ತಳಿ ನೋಡೋದು.
हा, ते दोन वस्त्र घेते शेतकऱ्याला केले.
ಇರುವ ಇವು ಎರಡು ಲಕ್ಷ ಕೇಳತ್ತೀವಿ ಕರ ಕೇಳಿದ್ದೇವೆ.
हम्म.
गाय पाहिलं रे का? काय सांगता हिचं? नव्वद हजार. पहिलं रोग आहे का शेतकरी मित्रांनो? पहिला रोग आहे, शेंगाडी गाय, पॅच वगैरे बघू शकता, बांधा वगैरे कास वगैरे कशी कलरला सांगता नव्वद सांगतात, पण व्यवहारा बसल्यावर काहीतरी कमी जास्त होईलच. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद छप्पन एक्कावन्न झिरो सात वीस.
एकोणनव्वद छप्पन एकावन्न झिरो सात वीस. ओके. शेतकरी मित्रांनो, म्हशीचा बाजार बी भरलेला आहे. म्हशी पण आहेत, पण एवढ्या काय जास्त प्रमाणात म्हशी येत नाहीत बाजारात. एक दहा वीस म्हशी येतात फक्त. आता इथं एक जणाची दावण असते बघा म्हशीची. अहो काय सांगताय म्हशीची रेंज? हा पंच्याऐंशी हजार. किती चालेल दुधाला?
दुधाला पहिल्यांदा चालली साडेतीन साडेतीन.
साडेतीन साडेतीन लिटर. बरं, आता तेवढी चालेल का? बरं बरं. हिचं किती सांगताय? किती? पंच्याऐंशी हजार. दुधाला तेवढी चालेल का? तर शेतकरी मित्रांनो गावीस बघू शकताय म्हशीचं. म्हशीच्या जास्त जवळ जात नाही मी, कधी कधी म्हशीला मारते ती म्हणून. कुठली कास्ट, कुठली म्हशी जात कुठली? ही पंढर पंढरपुरी टाईप म्हशी आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायची असली मूल्य बाजारात त्यांच्या म्हशी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात. मोबाईल नंबर सांगा. ब्याऐंशी झिरो आठ झिरो एक पासष्ट चौदा.
झिरो आठ झिरो एक पासष्ट चौदा.
ओके. तर म्हशीचे बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पंढरपुरी म्हशी आहेत, काय सोलापुरी म्हशी आहेत. इथं गाईचा मालक, म्हशीचा मालक अवेलेबल नाही. तर पुढं बघू आपण. अ, कोणती जात आहे म्हशीची हे म्हैस?
हा, जापर जापर जापर.
कुठलं? जाफरा म्हैसीची जात आहे शेतकरी मित्रांनो.
हे राही पुढे उभा करूया.
बघू शकता शेतकरी मित्रांनो म्हशीची कास वगैरे. जाफरा म्हशी जात. किती चालेल दुधाला होई? दुधाला किती चालेल जाफरा म्हैस?
पहिले आता सात चालली.
सात. आता किती येत आहे?
दुसरे
दुसरे येत आहे का? अं, किती पण चालेल? तेवढं चालेल की सातपर्यंत?
आता आठ आठ लिटर.
आठ आठ लिटर चालेल.
आठ आठ.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न.
आणि ही ही कुठले?
हे त्या गाव चालेल हे जापर.
ही जाफर जाफराच आहे का ही पण?
ही जाफरा म्हशीचे आहे. सात आठ लिटर चालेल म्हणतात. एक अं, हिला काय द्यायचं म्हणताय? किती पर्यंत सोडायचं?
हा,
किती पर्यंत सोडायचं म्हणताय ही?
जाऊ त्याला बसल्यावर काय तर सांगायला एक पंच्याऐंशी आहे.
एक सांगायला एक पंच्याऐंशी.
एक पंच आणि हिचं एक पंच्याहत्तर.
हिचं पण तेवढंच. एक पंच्याहत्तर.
हां हा, होईल होईल.
व्यवहार बसतं काय तर कमी जास्त होईल म्हणतात. हां, ठीक आहे. शेतकरी मोबाईल मोबाईल नंबर घेतला ना तुमचा? मोबाईल नंबर घेतला ना?
घ्या की.
सांगा की.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न. ओके. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण मूल्य बाजारामध्ये गाईचा, कालवडीचा आणि म्हशीचा बाजार कव्हर केलाय. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो, आपल्या आम्हाला काम करण्यासाठी तुमच्या लाईक आणि सबस्क्राईब आमच्यासाठी प्रेरणादायी ठरत असतात. तर तुम्ही आमच्या पेजला, रॉयल शेतकरी सत्याहत्तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचं मनपूर्वक असंच साथ आमच्याबरोबर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.